यंदा एनडीए ला एकशे पन्नास जागा सुद्धा मिळवता येणार नसल्याचं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे एनडीए ला चारशे पेक्षा अधिक जागा मिळणार असल्याचा दावा केला जात आहे मात्र यंदा एनडीए ला दीडशे जागा सुद्धा मिळवता येणार नसल्याचं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे तर अकोला जिल्ह्यातल्या बाळापूर तालुक्यातील पारस येथे कुणबी संवाद मेळाव्याच्या आयोजनानंतर ते माध्यमांशी बोलत होते या मेळाव्यात प्रकाश आंबेडकर यांनी कुणबी समाजाला मार्गदर्शन केले आहे तर महाविकास आघाडी सोबत सुरू असलेल्या चर्चे बोलताना त्यांनी आपला प्रस्ताव त्यांना दिला असल्याचं म्हणत निर्णय महाविकास आघाडीने घ्या असंही ते म्हणाले आहेत यवतमाळच्या दौऱ्यावर एवढंच करणार आहे की त्यांनी फक्त दीडशे स्कोर करून दाखवा थांबता थांबता स्कोर त्यांनी करून दाखवला तर फार मोठी उपलब्धी असं मी त्या ठिकाणी चार मध्ये इंडिया शायनिंगचा नारा दिला होता अटल बिहरेन सरकारला तेव्हा तेव्हाचीच परिस्थिती आता असं तुम्हाला वाटत नाही आता जे ह्याच्यामध्ये असणार केंद्र शासन जे आहे हे ग्राउंड रिॲलिटीशी कुठलाही संबंध नाही त्यांना सर जे काही इंटेलिजन्स मिळते ती इंटेलिजन्स जे आहे ते चुकीचं इंटेलिजन्स मिळते आणि म्हणून पक्ष फोडून त्यांना असं वाटतं की आपलं चारशे पास पास करू तुम्ही पक्ष फोडाल नेते विकत घ्याल पण मतदार तर तुम्ही विकत घेऊ शकणार नाही मतदार यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही ना अशी परिस्थिती आहे सर महाविकास आघाडीचा सा जागा फक्त वंचितला दोनच जागा दिल्या मला माहिती अजून माझ्यापर्यंत तो, तो फॉर्म्युला आला नाही आमच्या दैद्यवान फोनकर जे आहेत ते अधिकृत नेत्यांनी याच्यावरती फक्त थँक्यू नाही काल फक्त संदिग्धता निर्माण झाली मला काहीच माहिती नाही त्याच्याबद्दल संजय राऊत म्हणजे असा प्रस्तावच आला नाही असं वंचित कडून माझं स्वतःचं म्हणणं आहे दैर्यवान फुंकर आपण बोलावं त्या संदर्भात थँक्यू प्रश्न असे की आम्ही मागेही म्हणालो की जनांगी पाटलांची उमेदवारी दिली पाहिजे त्याच्यात एक आंदोलन लढतात आहे गरीब मराठ्यांचं आंदोलन लढतात आहे तर गरीब मराठ्यांचा प्रश्न हा पार्लमेंटचा प्रश्न आहे आणि त्यांनी पार्लमेंटमध्ये आलं पाहिजे या हिूने पक्षामध्ये चर्चा होऊन ती मागणी मागण्यात आलेली आहे बाहेब तुमचं ऐकतात जरांगे पाटील तर लोकसभा लढवण्याच्या दृष्टीनं त्यांची मनधरणी कराल का तुम्ही जिल्ह्यातील सत्य पाहण्यासाठी आपले सत्यलढा युट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉन ला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख डबल नाईन सेवन झिरो थ्री टू वन एट वन सेवन